मराठवाड्यामध्ये नळदुर्ग या किल्ल्यानंतर सगळ्यात बलाढ्य किल्ला म्हणजे हा धारूरचा किल्ला. हा किल्ला आहे, पाहू शकतो या साईडला बुरुज.
तर आपण किल्ल्याची सफर करायला सुरुवात करू. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी किल्ल्याची सर्व माहिती देण्यात आली आहे, ती पाहू आपण. दरवाजात एंट्री करण्याच्या अगोदर प्रथम एक आपणाला असा इथं शिलालेख पाहायला भेटतो पहिलाच. व या ज्या किल्ल्याची रचना आहे गोमुखी पद्धतीचीच आहे आणि याचे जर बुरुज पाहिले तर अतिभव्य आणि बलाढ्य असे एक एक बुरुज पाहायला भेटणार आहेत आपणाला. चला, किल्ले धारूर. आत आल्यानंतर आपणाला वळून आतल्या डाव्या हाताने जायचं आहे. धारूरच्या किल्ल्यामध्ये आपण आता पहिल्या दरवाजापाशी पोहोचत आहे. पहिल्या दरवाजाचे अगोदर येण्यासाठी आपण पहिला तो शिलालेख पाहिला. शिलालेख पाहून झाल्यानंतर आपण आता या दिंडी दरवाजातून त्यामध्ये प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी किल्ला उघडण्याची वेळ सकाळी 9 आहे आणि बंद होण्याची वेळ जी आहे ती सायंकाळी 5 वाजता हा किल्ला बंद होतो. याची या ठिकाणी व्यवस्थित अशी माहिती देण्यात आली आहे. बाजूची तटबंदी जर पाहिली तर अशी आपण सर्व किल्ला पूर्ण व्यवस्थित पाहणार आहोत आपण. शिलालेख या किल्ल्यावर खूप मोठ्या प्रमाणात आपणाला पाहायला भेटणार आहेत. आल्यानंतर असे आपणाला कोठार किंवा धान्य साठवण्याची जागा किंवा पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला भेटत आहेत. त्याच्या बाजूला एक बंदिस्त असं ही एक रूम आहे. पण मुख्य किल्ल्यामध्ये प्रवेश करू. पडकोट आणि बालेकिल्ला असं प्रकारात आहे. एक शिलालेख आपण आत्तापर्यंत पाहिला आहे. आता आपण एक भरपूर शिलालेख आहेत या किल्ल्यावर. परत आतल्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी या दरवाजाच्या आतमध्ये पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. आतमध्ये आल्यानंतर अजून एक आपणाला असा भुयार पाहायला भेटत आहे. ही छोटेखानी यातून आत येण्यासाठी या ठिकाणी असे बारीक सारीक रूम खूप मोठ्या प्रमाणात आहेत व याही बाजूला आपणाला असे रूम्स पाहायला भेटतात.
आपण आत आल्यानंतर या उंच अशा बुरुजावर जाऊ आणि वरून गडफेरी चालू करू. हा जो आहे हा पडकोटाचा भाग आहे, त्याच्या बाजूला खंदक असणार. पडकोट आणि खंदक अशा दोन भागात विभागलेला हा किल्ला आहे. किल्ला हा गिरीदुर्ग आणि भुईकोट अशा दोन्हीमध्ये आहे. जर आपण मुख्य दरवाजा आहे त्या बाजूला फक्त आपणाला भुईकोटाची बाजू आहे व तिन्ही बाजूनी हा गिरिदुर्गमध्ये किल्ला आहे. तर आपण आता या उंच अशी या वास्तूवर जाऊन येऊ व नंतर पाठीमागच्या बाजूला जाऊ. चल, पाठीमागच्या बाजूला खंदक, याच्यावरून अंदाज लावू शकतो आपण किल्ल्याची भव्यता. बाहेरच्या बाजूसुद्धा खंदक आहे व याही ठिकाणी खंदक आहे.
या साईडला इथला एकदा नजारा पहा. बापरे,
पुढे जायला भीती वाटते.
खूपच सुंदर. व ह्याला बाहेरून खंदक सुद्धा आहे मोठा, खूप मोठा. बीड जिल्ह्यातला सर्वात बलाढ्य किल्ला धारूर.
खाली भुयार आहे, छोटे खाली भुयार आहे. इथं रूम असावा जाण्यासाठी बंद केलाय तो सध्या. आता आपण हा बुरुजाचा भाग पाहिला व हा बुरुजाचा भाग पाहून आता पुढे जाऊ पाहिला. प्रथम आपण वरून पाहणार आहे किल्ला व वरून पाहून झाल्यानंतर आतून खूप मोठा तलाव आहे हा सुद्धा. तलाव एका ठिकाणावरूनच आपल्याला पाहता येतो. आपण तलावाच्या बाजूला जाऊ. या बाजूने तलावामध्ये जाण्यास आपणाला जागा आहे. जर भुईकोट किल्ला पाहायचा असेल नळदुर्गनंतर हा किल्ला जरूर पहा. या बाजूने किल्ला गिरिदुर्गमध्ये मोडला जातो. हे पहा बुरुज अतिशय बलाढ्य आणि खूप मोठ्या प्रमाणात बुरुज आहेत हे.
या पाण्याच्या टाक्याच्या वर इथे जी तटबंदी आहे, या तटबंदीवरून अख्खा किल्ल्याचे जे बुरुज आहेत, जे अवशेष आहेत ते एका नजरेत आपल्याला पाहता येतात. खूपच म्हणजे भव्यता बघा किल्ल्याची. हा बुरुज आहे व खंदक आहे हा, त्या बाजूला बाहेरच्या बाजूला खंदक सुद्धा आहे.
आपण समोर पहा, त्या ठिकाणी गाई चरायला येत आहेत या अशा खालच्या भागात. आपण त्या ठिकाणावरून वर आलो, तसंच हा सर्व भाग पाहिला, तो खंदक बाहेरच्या बाजूचा, तसेच आतील बाजूस तलाव आहे तो पाहिला व या तटबंदीवरून आपण आता शेवटच्या भागात पोहोचत आहे. या बुरुजाच्या बाजूने खाली उतरण्याची सोय आहे, दोन्ही बाजूनी खाली रूमसुद्धा आहेत. ही तटबंदी, हा बुरुज बघा, किल्ल्याचा हा अंतिम भाग. खूपच अद्भुत अविश्वसनीय किल्ला आहे हा. आपण पूर्ण किल्ल्याच्या पाठीमागे आलो आता. जर किल्ल्याचा एंट्रन्स पाहिला तर ते समोरचा बुरुज आहे, त्याच्या बाजूला मेन एंट्रन्स आहे आणि आपण आता पूर्ण या पाठीमागच्या बाजूला आलो आहे किल्ल्याच्या. भरपूर मोठा आणि ज्याचे बुरुज जर पाहिले तर पाहतच राहावे असे एक एक बलाढ्य आणि मजबूत बुरुज आहेत. हा पाठीमागच्या दरीकडचा भाग होय, खूप मोठी आणि इथे तळघरागत आहे. हे बघा, अंतिम टप्प्यातील या शेवटच्या टप्प्यातील बुरुज आहे हा आणि या बुरुजाच्या खाली रूम आहेत. शत्रूला चकवा देण्यासाठी अशी जागा इथे दिसत ही. म्हणजे समोरच्या टेकडीवर सुद्धा तिथं बुरुज केलेला आहे. आपण आता अशा या तटबंदीतून जाऊ. या बाजूची जी तलाव आणि तटबंदी वगैरे जी आहे ती पाहू.
कमान आहे इथं महत्त्वाचं म्हणजे सुंदरशी कमान. या ठिकाणी दोन दरवाजे पाहायला भेटतात. त्या ठिकाणी एक आहे आणि असे ही आणि ही वास्तू आतील ही कशाची वस्तू आहे अंदाज लावता येईना. ठीक,
नळदुर्ग किल्ल्यावर जसं नरमादी धबधबा आहे त्याप्रमाणे इथे सुद्धा एक धबधबा आहे जो आता तर भरलेला आहे, पण पावसाळ्यात धबधब्यासारखा येतो. ते पाहू शकतो तिथं आहे.
समोरच्या बाजूस पाण्याचा तलाव असणारा, पाणी साठवण्यासाठी. या तलावाच्या बाजूला आपणाला असा हा बुरुज पाहायला भेटतो दरीमध्ये, जो डायरेक्ट खाली उतरतो अशा या ठिकाणी. आणि समोरच्या बाजूसुद्धा ही तटबंदी आहे. आपण गडाच्या त्या बाजूला सुद्धा तलाव पाहिला व याही बाजूला तलाव आहे. दोन तलाव आहेत. दोन्ही तलावामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. अगोदरचा एक बुरुज पाहिला आपण, दरवाजा, व त्याच्या पुढे आल्यानंतर हा असा अजून एक बुरुज किंवा दरवाजा, दरवाजा नाही पण बुरुज आहे हा, लक्ष ठेवण्यासाठी, दूरवर लक्ष ठेवण्यासाठी. असे रूम्स तील बाजू जायला इथे रूम आहे. हे मगाशी दाखवलेली वास्तू ही सुद्धा मोठी आहे भरपूर. आपण त्या वास्तूच्या पाठीमागं आल्यानंतर या ठिकाणी अशा अनेक वास्तू पाहायला भेटत आहेत आपल्याला भरपूर. हे बघा. आता या वास्तूपाशी आपण पोचून गेलो. हा पाण्याचा तलाव आहे, मोठा तलाव आहे हा. पाणीसुद्धा आहे त्याच्यात भरपूर प्रमाणात. हे बघ, याच्यात सुद्धा पाणी पाहायला भेटतं आपल्याला. या ठिकाणी एक मोठासा हौद आहे, जबरदस्त आहे सुद्धा.
आता आपण ही जी मस्जिद आहे त्याच्या मागच्या बाजूची जी वास्तू राहिली आपली पाहायची त्या ठिकाणी पोचून जातो. तेवढी वास्तू पाहिली की आपले आतील भागातील पाठीमागचा जो भाग आहे त्याच्या आतील भागातले बरेच अवशेष पाहून होतील. 2 तास आपल्या हातात वेळ पाहिजे तर पूर्ण किल्ला व्यवस्थित पाहून होईल. असे रूम आहेत त्या बाजूने पाहू. ही मस्जिद आहे. जे दडका आहे त्याच्या बाजूला आपणाला असे काही रूम किंवा हा एक छोटेखानी दरवाजा आहे जो बाहेर गेला आहे, जो आलेला दरवाजा आहे, चोर दरवाजा आपण त्याला बोलू शकतो. किंवा ह्या बाजूला पाणी त्या बाजूचं इथं जे खापराचं नाळ दिसत आहे, खापर, त्यातून पाणी आणण्याची सोय केलेली पाहायला भेटत आहे. आता आपण त्या ठिकाणी जो दरवाजा आहे या तलावात येण्यासाठी पाणी कमी झाल्यानंतर त्या ठिकाणी गेलो होतो. असं तलाव या बारवमध्ये उतरण्यासाठी आपणाला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तसा मार्ग आहे व पायऱ्यासुद्धा समोर पाहायला भेटत आहेत. ही एक वास्तू आहे, सुंदर वास्तू आहे, त्याला आत जायला रस्ता आहे, आत जाऊन पाहू आपण. आपण आता ह्या वास्तूमध्ये जाऊ. हा दुसरा शिलालेख पाहायला भेटला आपणाला, मोठा आहे खूप. शिलालेख पाहून आपण आता आतील वास्तू पाहून घेऊ. अशा वास्तू आहेत. ही दफनभूमी आहे बहुतेक. हे जर पाहिलं तर पाणी जाण्याची सोय बहुतेक आहे. आता पाणीसुद्धा भरपूर अजून दिसते, म्हणजे इथं पाण्याचा टाका असावा.
उर्दूमध्ये इथे पाहू शकतो एक उर्दू किंवा पारशी भाषेत एक लेख लिहिलेला आहे, शिलालेख आहे हा. पाहू शकतो 3 लाईन मध्ये. साठी जागा आहे, पाहू शकतो. असं खूपच अवघड आहे पर्यंत येण्याचा मार्ग.
बलदंड किल्ला आहे.
देवीचं मंदिर आहे इथं आतमध्ये. किल्ल्याच्या या बुरुजामध्ये आपणाला देवीची स्थापना आहे. अंबिका मातेचा फोटो इथं, देवीची मूर्ती. या बुरुजामध्ये अंबिका मातेचं मंदिर आहे. त्याच्या बाजूला हा एक बुरुज आहे व पलीकडच्या बाजूला अजून एक बुरुज पाहायला भेटतोय. असे इथं एकूण 3 बुरुज येते. संपूर्ण गडावर आपणाला ठिकठिकाणी बांधकाम केलेलं पाहायला भेटतं.
आता ही बारव पाहिलेली आहे आपण.
हा बुरुज आहे. आता आपण या अशा बुरुजाने जाऊ. जो मोठा बुरुज आहे त्याच्या तलाव आहे, त्याच्या बाजूला एक छोटा तलाव सुद्धा आपल्याला पाहायला भेटतो आणि हा सुद्धा खूप मोठा तलाव आहे. किल्ल्याला एकूण तिसरा हा तलाव पाहायला भेटतोय आपल्याला. अजस्त्र बुरुज. आपण या भागाची सफर केली आहे. हा जो भाग आहे मेन एंट्रन्स आहे व मेन एंट्रन्समधून आत आल्यानंतर आपण अशा दरवाजातून या बाजूने गडावर प्रवेश करतो. हा खंदकाचा बाहेरचा भाग, बंदुकीचा मारा करण्यासाठी जंगे आहे तिथं पडकोटे. या अजस्त्र बुरुजावरून आपण मगाची सफर केली होती. आता समोर तलाव आहे, तो सुद्धा पाहिला होता. ठिकाणी पडकोटामध्ये जो बाहेरचा खंदक आहे त्या खंदकाच्या वरती हत्ती शिल्प आहे आणि बाजूला दोन शिल्प आहेत व त्याच्या वरच्या बाजूस आपणाला शिलालेख पाहायला भेटतो, तो आपण पाहू. या शिल्प आहे व जो शिलालेख आहे तो या इथे आहे. हे पहा, इथं शिलालेख आहे, तो खालून दिसेल व्यवस्थित आपणाला. हे दोन शिल्प आहेत तिथं, हे बघा, हे एक शिल्प आणि ह्या बाजूला शिल्प. ते शिल्प समोरून आपणाला पाहायला भेटेल व्यवस्थित. शिलालेख पहा, असा खूप मोठा शिलालेख आहे इथं. येऊ शकतो.
हाही खूप मोठा भाग आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे महत्त्वपूर्ण दोन किल्ले आहेत, किल्ले धर्मापुरी आणि किल्ले धारूर, हे पाहिले आहेत आपण आता पूर्ण. सहा बुरुज, सर्व अवशेष आणि आपली आता गडफेरी पूर्ण होत आहे.
धारूरचा किल्ला डन.
आतापर्यंत 3 शिलालेख पाहिले व जो चौथा शिलालेख आहे तो या महादरवाजातून आत आल्यानंतर उजव्या साईडला वळल्यानंतर लगेच आपणाला या एका भिंतीवर पाहायला भेटतो. 4 शिलालेख आहेत व्यवस्थित असे. इथं 3 आहेत शिलालेख, 1 2 3. आल्यानंतर इथं टाकसाळ होती पूर्वी आणि टाकसाळच्या बाहेरच्या बाजूस 1 2 आणि 3 आणि ही एक वास्तू, अशी 4 बोलू शकतो आपण शिलालेख इथं आहेत. हां हां,
इकडचा नाणे वगैरे इथं बनत होते त्या काळात.
बरं बरं, हां, अच्छा. आणि ते खालचं काय कशासाठी त्या तलावात जायला?
ते रूमच आहे ते, तलाव नाही, रूम आहे.
हां
पण ते आता ते थोडंसं झाकलं गेलं माती वगैरे जाऊन.
हां,
इकडे हे तीन रूम आहेत, इकडे साईडला ह्या रूम.
बरोबर. इथं ह्या बाजूला,
ते पुढे रोड मार्ग बंद आहे समजा.
अच्छा अच्छा अच्छा. पण ह्या बुरुजाच्या या बाजूला आलो की आपणाला इथं रूम या, एक रूम या, धान्य कोठार किंवा बाकीच्या वस्तू ठेवण्यासाठी. ही पाईपलाईन आहे ना, ही खापरी पाईपलाईन आहे. पाठीमागच्या बाजूसुद्धा पाहायला भेटली ना. असं पूर्ण हे रूम्स येते, टाकसाळचे रूम्स येते. किल्ल्याची सफर आपली आता पूर्ण झाली आहे.
पण आता या तटबंदीच्या बाहेरून फिरत आहे. तटबंदीच्या बाहेर फिरताना हा जो खंदक आहे, खंदकाच्या दिशेने आपण समोर जात आहे. त्या ठिकाणी आपणाला हत्तीशिल्प आहे व हत्तीशिल्पाच्या बाजूला आपणाला एक शिलालेख पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला हे असं हत्तीशिल्प पाहायला भेटतं व हत्तीशिल्पाच्या बाजूला शिलालेख आहे तो पाहायला भेटत आहे. खंदकाच्या या तटबंदीमध्ये आपणाला ह्या वास्तू पाहायला भेटतात. जरूर धारूरच्या किल्ल्यावर आल्यानंतर ह्या वास्तू पहा. गाडीपाशी आता फायनली पोचून गेलो. समोरच्या बाजूस किल्ल्याबद्दल थोडी माहिती देण्यात आली आहे, तेवढी पाहू. गड प्रवेश करताना आपण सुरुवातीला आपल्याला हा असा एक महत्त्वपूर्ण शिलालेख पाहायला भेटत आहे.